जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
ए परी, मोबाईलचा आवाज कमी कर.
दिली एकुलती एक पोर परक्या घरी, दिली एकुलती एक मुली परक्या घरी.
नाही बरं बरोबर. फॅन कमी कर. हलते.
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी. दिली एकुलती एक पोर परक्या घरी, दिली एकुलती एक पोर परक्या घरी.
झालं का सर्वांचे जेवण?
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
पटपट. लाईक केले कुणी? लाईक केले? लाईक केले आहे, धन्यवाद. स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलवर.
दिली एकुलती एक पोर परक्या घरी, दिली एकुलती एक पोर परक्या घरी.
दादा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे गावले, नमस्कार नमस्कार.
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
व्हिडिओ बघितले दादा तुमचे, मस्त व्हिडिओ आहे. व्हिडिओ बघितले तुमचे, तुमच्या चॅनलवर मी आजच बघितलं, तुम्ही बोलले तुम्ही आज बघितलं, मस्त व्हिडिओ आहे.
शिवम शिवम दादा हाय.
शुभम हाय हाय शुभम दादा हाय. श्री स्वामी समर्थ. जेवण झाले का रुपेश दादा, शुभम दादा? जेवण झाले का? नवीन आहात वाटतं शुभम दादा. कुठं आहात दादा?
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
कुठं आहात? नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
दिली एकुलती एक पोर परक्या घरी, दिली एकुलती एक पोर परक्या घरी.
कॉमेंट्स करा, भरपूर लोक आहे, कॉमेंट्स करा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेंट्स.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी गोपाळ हू अश्विनी ताई, काही लिहायचं होतं तुम्हाला? आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नवीन आहात ताई, कुठं आहात?
अश्विनी ताई कुठं आहात?
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी.
हाय हाय लिहायचं होतं. चालतंय चालतंय. हाय, नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं. संदीप दादा नमस्कार, ताई दाजी नमस्कार. संदीप दादा झाले का जेवण?
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
जेवण झाले का संदीप दादा? लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलवर. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
अश्विनी गोपाळ कुठून बोलता ताई? कर्नाटकवरून बोलतो, पण आम्ही पुण्याचे आहोत ताई.
पुणेकर आहोत.
केबीएस शॉर्ट ताई, जय शिवराय ताई.
शिवराय.
झालं का जेवण?
हो हो, जेवण झालं.
धन्यवाद केबीएस ताई. संदीप दादा म्हणतात जेवण झालं माझं ताई.
जेवण झालं का? जेवण झालं का?
ओके दादा.
आमचंही झालं दादा आत्ताच, आमचंही जेवण झालं आत्ताच.
जितेंद्र अजिरगे राज राजगिरे हाय हाय दादा.
हा हाय हाय संदीप
जितेंद्र दादा हाय. संदीप दादा म्हणतात तुमचं जेवण झालं का ताई दाजी?
हो हो, जेवण झालं आमचं, जेवण झाले.
हो हो. विशाल चव्हाण हाय.
हाय हाय, स्वागत आहे तुमचं.
अश्विनी ताई म्हणतात जेवण झालं का तुमचं? अश्विनी ताई कुठून आहात आपण?
हो,
आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आहात.
नवीन आहात अश्विनी ताई, नवीन आहात तुम्ही, चेक करा.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संदीप दादा म्हणतात नमस्कार सर्वांना.
नमस्कार घालीत आहे आपले संदीप दादा सर्वांना. अश्विनी ताई कुठं आहात नक्की सांगा. कल्पा दादा हॅलो ताई,
कल्लप्पा दादा आलेले आहेत. हॅलो ताई अँड दादा. कल्लप्पा दादा धन्यवाद, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद दादा.
लाईक करा, लाईक करा मित्रांनो, लाईकचं सांगाय नाही लागलं पाहिजे. विशाल चव्हाण दादा हाय हाय. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
सबस्क्राईब करा.
अडीचशे लोक जर पाहत असल आणि दोन तीन जर लाईक करत असल तर कसं?
लाईक डन म्हणत आहे आपले कल्पा दादा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, स्वागत आहे.
चाळीसगाव हो का अश्विनी ताई? धन्यवाद धन्यवाद. आपल्या आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. कल्लप्पा दादा म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद.
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा माझ्या ताईला.
लाईक कर,
धन्यवाद संदीप दादा.
धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा दादा.
जाते लाडाची लेक सासरी.
बर, लाईक डन म्हणजे बदाम नका पाठवू. आपल्या
आपल्या स्क्रीनवरती वरती थ्री तीन डॉट आहे, तिथं क्लिक करून असा असा मारायचा.
तीन डॉट ते जाऊन
अश्विनी ताई मराठा आहे का?
शिंदे.
हो ताई.
हो हो,
संदीप दादा म्हणतात व्हिडिओ खूप छान ताई, धन्यवाद धन्यवाद.
छान, धन्यवाद धन्यवाद दादा.
अमोल माळी तुमचं गाव कोणतं? अमोल दादा आम्ही कर्नाटकवरून आहे, पण आम्ही पुण्याचे आहोत.
आम कर्नाटक
जुन्नर तालुका आमचा. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी येथील आहोत आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जुन्नर.
जुन्नर जुन्नर तालुका. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अमोल दादा तुम्ही कुठून आहात? अमोल दादा तुम्ही कुठून आहात? नवीन आहात? नवीन असाल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
भरपूर जण आहे.
फक्त तीन लाईक आहेत, शंभर लोक पाहतात आणि तीन लाईक आहे. ओके, धन्यवाद धन्यवाद दादा. अमोल दादा,
धन्यवाद. अमोल दादा आपण कुठून आहात?
अमोल दादा लाईक करा.
जेवण झाले का सर्वांचे?
ओजू ओजू कॉर्नर ताई तुम्ही काय करता? ताई लेडीज टेलर आहे.
मी लेडीज टेलर आहे.
ओजू कॉर्नर ताई लेडीज टेलर आहे. संदीप दादा म्हणतात कर्नाटक केव्हा गेले ताई दाजी?
कर्नाटक. आम्हाला पंधरा दिवस झाले दादा.
तीन पंधरा तीन आठवडे व्हायला आले दादा. अमोल दादा माझं गाव पलूस आहे, सांगली जिल्हा.
उनी
हो का दादा?
हो का? चालते चालते.
धन्यवाद धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
केबे शॉर्ट ताई म्हणतात ताई इंदुरीकर महाराजांचे कीर्तन खूप सुंदर केले तुम्ही. बरोबर आहे, धन्यवाद धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
अश्विनी गोपाळ, तुमचं नाव पण अश्विनी आहे का? हो अश्विनी ताई, ताईंचं पण नाव अश्विनी सोमोशी आहे.
हो हो. नाव अश्विनी आहे. आमच्या आयडीचं नाव पण अश्विनी सोमोशीच आहे.
अश्विनी आयडीचं आणि आपल्या इंस्टाग्रामला पण I D आहे, त्या आयडीचं पण अश्विनी सोमोशीच नाव आहे मित्रांनो, तिकडेही फॉलो करा.
अश्विनी सोमोशी.
भामा भामा सिंगन
बघ मी लाईक केले हो.
मी लाईक केले हो, धन्यवाद धन्यवाद.
चालते चालते, धन्यवाद.
अमोल मारी माजलगाव पोलीस आहे, सांगली जिल्हा.
हो का
दादा तुम्ही पोलीस आहात का अमोल दादा?
दादा? मला वाटतं तुम्ही याच्या आधी
तुम्ही याच्या अगोदर याच्या अगोदर आल्यासारखे वाटतात आम्हाला,
याच्या अगोदर मला वाटतं दुसरीकडे सुद्धा तुमचं कुठंतरी I D होता, त्याच्यामध्ये सुद्धा आपलं बोलणं झालेलं आहे असं मला वाटतंय. अं,
बरोबर का दादा? धन्यवाद तुना तुम्हाला आपल्या लाईव्हवरती आल्याबद्दल. मनीषा ताई तुम्ही कुठून बोलत आहेत? मनीषा लांडगे ताई आम्ही कर्नाटकवरून बोलत आहेत, पण आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका.
ताई आम्ही मी पुणेकर आहोत. जुन्नर तालुका, जुन्नर आमचे गाव आहे.
जॉबसाठी जॉबसाठी कर्नाटकला आलेलो आहोत. शीतल कल्याणी ताई, हाय शीतल ताई, कुठून आहात शीतल ताई?
हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
अश्विनी गोपाळ काय आहे इट, काय समजलं नाही. शीतल कल्याणी म्हणतात M H nine, okay okay ताई. सुहास गव्हाण दादा हाय ताई, हाय सुहास दादा.
हाय हाय हाय, स्वागत आहे तुमचं.
हा बरोबर आहे अमोल दादा, बरोबर ताईनी ओळखलं दादा, धन्यवाद धन्यवाद तुम्हाला.
हो धन्यवाद.
चिपरी, शीतल कल्याणी काय म्हणतात? चिपरी. शीतल ताई काय समजलं नाही काय तुम्ही म्हटले, चिपरी काय लिहिलंय तुम्ही? चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
एक
लाईक करा, लाईक करा. भरपूर लोक पाहतात पण लाईक नाही करत.
धन्यवाद धन्यवाद दादा, सपोर्ट कर.
रुपेश दादा लाईक करायला सांगा. रुपेश दादा ब्ल्यू ब्ल्यू तुम्ही मागता, रुपेश दादा ब्ल्यू मागता आणि सगळ्यांच्या पाठीमागून लाईव्हला येता तुम्ही. हा
रुपेश दादा पहिले झाले होते ना.
फर्स्ट टाइम त्यांचं लाईक डन केले.
मनीषा लांडगे, तुम्ही खूप मराठी चांगले बोलतात. मनीषा ताई, आम्ही मराठीच आहोत.
आम्ही मराठीच आहोत.
मनीषा ताई, मराठीच आहोत आम्ही, फक्त कर्नाटकला आम्ही जॉबसाठी आहे.
आपल्या जॉबसाठी आहोत.
अश्विनी ताई, मला सांगा की तुमचा वॉच टाइम किती झाला? रुपेश दादा, आमचा वॉच टाइम चार हजार आमचा कंप्लीट होऊन चॅनल मॉनिटाईज झालेला आहे
आमचं आमचं मोनो झालंय. मोनो झालेला आहे आमचं चॅनल. आमचे डॉलर जमा होत आले आता.
आणि आता डॉलर जमा होत आहे. शीतल कल्याणी ताई, गाव गाव आहे चिपरी. हो का, हो का ताई, चालतंय चालतंय.
हो, मला वाटलंच होतं.
चिपरी चिपरी, सुहास दादा म्हणतात चिपरी. ओके ओके ताई, धन्यवाद.
हो, चालते चालते, धन्यवाद धन्यवाद.
अमोल दादा, मी पोलीस नसून माझी द्राक्षे बाग आहे. हो का दादा?
नाही नाही, मग नाही, हेच I D दुसरे हेच नाव आहे सेम. ते दादा पोलीस आहे आणि तिकडलेच आहे, तेव्हा मी तुम्हाला विचारलं, माहित नाही मग.
ओके दादा, चालतंय. काही
का ती पण फेक I D ते पण माहित नाही.
मी कधीच केलं आहे. ओके ओके रुपेश दादा, चालतंय चालतंय, धन्यवाद तुम्हालाही. अभय सोमोशी, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
मुलगा आहे आमचा, त्याचा इंस्टाग्रामला त्याचं पण हे आहे, अभय सोमोशी नावाने माझ्या मुलाचं पण I D आहे.
चॅनल अमोल जाधव, श्री स्वामी समर्थ.
समर्थ
श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
अमोल, झालं का जेवण? कसे आहात तुम्ही सगळे?
कोण आहे अमोल आहे का रेणुका आहे? श्री स्वामी समर्थ.
आता
झाले का सर्वांचे जेवण?
मराठी मराठी जोडी, मराठी जोडी, नमस्कार ताई दादा, नमस्कार नमस्कार,
जोडी नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार ताई दादा,
धन्यवाद. आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे गोकुळ दादा आणि मानसी ताई, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
स्वागत आहे. मानसी ताई स्वागत आहे.
रुपेश दादा, वॉच टाइम म्हणजे तासामध्ये किती? चार हजार तास दादा. चार हजार तास जेव्हा तुमचे कंप्लीट होतात तेव्हा तुमचा वॉच टाइम कंप्लीट होतो आणि तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो.
हजार तास तेव्हा मोनो होतो, मोनो
शीतल कल्याणी ताई, इंस्टाला आय डीचं नाव काय आहे? सेम आहे, Ashwini Somoshi,
Somoshi, same same आहे आमचं
सेम I डीचं नाव आहे, तिकडेही फॉलो करा. संदीप दादा म्हणतात ताई मोठी कॉमेंट्स येत नाही का?
ताई.
हो हो दादा, मोठ्या कॉमेंट्सला कधी कधी प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं जर कुणाचं आपण त्याच्यामध्ये जर कुणाचं नाव वगैरे टाकलं नाही तर असं काही वेगळं टाकलं तर.
मोठ्या कंपनी किती शब्दाच्या हो, चॅनलचे काही काही जर नाव टाकले ना, स्वतःच्या चॅनलचे टाकले तर मग नाही येत काही.
रुपेश दादा म्हणतात मराठी जोडी दादा वहिनी नमस्कार. नमस्कार करत आहेत आपले रुपेश दादा.
रुपेश दादा तुम्हाला ताई नमस्कार घालीत आहे.
गोकुळ दादा आणि आपले मानसीताई, गोकुळ दादा आणि मानसीताई आपले मराठी जोडी यांचंही चॅनल खूप छान आहे आणि यांना आम्ही खूप दिवसापासून ओळखत आहोत मित्रांनो.
मानसीताई चॅनल आहे. हो तो
जेव्हा आम्ही जेव्हा चॅनल नवीन खोललेला तेव्हापासून आम्ही ताईदादांचे आम्ही लाईव्ह म्हणा, शॉर्ट व्हिडिओ पा शॉर्ट व्हिडिओ वगैरे पाहत असतो.
संदीप
रुपेश दादा, संदीप दादा म्हणतात हो का ताई? हो हो.
हो हो.
मोठी कॉमेंट्स तेच कधी कधी दिसत नाही. अरुण नायक हाय हाय अरुण दादा, कुठून आहात आपण अरुण दादा?
हाय.
आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे. नवीन आहात.
अशोक डब्लू नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
नमस्कार नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन आहात
लाईक करा, लाईक करा. फक्त चार लाईक झालेले आहे, आपल्याला दहा लाईक पाहिजेत मित्रांनो.
नवीन असेल तर नक्की आपल्या व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. भरपूर जण नवीन आहे, कुठं आहात नक्की सांगा. अशोक दादा, संदीप दादा, सगळ्यांची मस्त मस्त आहे, मस्त मस्त आहे.
तब्येत कशी आहे सगळ्यांची? संदीप दादा सगळ्यांची तब्येत बरं व्यवस्थित आहे. संदीप दादा आपली कशी तब्येत तब्येत कशी आणि घरच्यांची तब्येत कशी आहे संदीप दादा?
पाऊस आणि गावाला पाऊस आहे का नक्की सांगा, आहे का नाही?
अशोक दादा ओके ताई, धन्यवाद धन्यवाद अशोक दादा.
धन्यवाद धन्यवाद अशोक दादा.
मी जुनाच हाओ ताई. हो हो संदीप दादा, तुम्ही नवीच आहेत.
हो, तुम्ही जुनेच आहात.
जे कोणी नवीन असेल त्यांच्यासाठी आपण सांगत असतो दादा.
हा, त्यांना सांग जुने शेअर करा चॅनल.
लाईक करा, शेअर करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
कर्नाटकमध्ये कुठे? कर्नाटक मँगलोरमध्ये.
अशोक दादा म्हणतात मस्त आहेत तुमचे. ओके ओके अशोक दादा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
झालं का सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो?
कर्नाटकमध्ये मँगलोरमध्ये असतो, राहतो आम्ही.
कर्नाटकमध्ये कुठे? कर्नाटकमध्ये शीतलताई आम्ही मँगलोरला असतो. मँगलोर एअरपोर्टला जॉब करतो ताई, त्याच्यासाठी कर्नाटकला आम्ही राहत आहोत. नाहीतर तसं आमचं आम्ही पुणेकर आहोत, जुन्नर तालुका आहे आमचा. मजेत हवो आम्ही सगळे ताई, धन्यवाद दादा, असेच मजेत राहा.
आहोत आम्ही सर्व. धन्यवाद धन्यवाद.
पटपट कॉमेंट्स करा मित्रांनो, लाईक करा. लाईक अजून चार आहे. अशोक दादा, शीतलताई लाईक नसं केलं तर लाईक करा सर्वांनी. आज काय बनवलं ताई?
आज आमरस चपाती. <laughs> आज पण
आजकाल आमचा आमरस फेमस आहे.
आमरस चपाती बनवली आहे, बटाट्याची भाजी बनवली आहे होती, चपाती भात. मुलीला आमरस आवडतो, त्यासाठी आठवड्यातून दोन तीन वेळेस आमरस होतो. आज पण बनवलेला.
लाईक करा मित्रांनो, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा.
वाचलेली कमेंट आता खूप छान छान <laughs> जेवण.
खूप छान बनवलं ताई. काय बनवलं छान? जेवण का? धन्यवाद धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
आमरस मुलींना आवडतो ना, मग मुलींना रोज असला तरी चालतो.
आंबे आहेत तोपर्यंत आंबरस खाऊन घ्यायचा, मग एकदा आंबे संपले की मग आठवला तरी मग खायला भेटत नाही. मग फ्रुटी मग फ्रुटीची बाटली घेऊन यायची आणि आंबरस म्हणून प्यायचा.
मा मग फ्रुटी माझा. तर
शीतल कल्याणी मुलगा आहे मी. हो का? हो का हो का दादा, चालतंय चालतंय.
चालते चालते असं सांगत जावा मग.
तुमच्या आयडी पण तुमच्या आयडीचं नाव शीतल आहे ना, त्याच्यामुळे आता आम्हाला काय माहिती का म्हणजे तुम्ही ताई आहात का दादा आहात. चालतंय दादा, तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. आणि लाईक नसन केलं तर लाईक करून घ्या. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ चेक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर नवीन नवीन
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भरपूर नवीन लोक आले तिथे आज.
रोज
असा सपोर्ट करा मित्रांनो. आजवर तुम्ही खूप छान सपोर्ट केला, इथून पुढे असा सपोर्ट करा.
आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा, कॉमेंट्स करा, व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हाला कळेल व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
सर्वांचे स्वागत आहे आणि
काय चाललंय सर्वांचं? झालं का मित्रांनो जेवण झालं का?
सर्वांनाच धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. चला तर मग बाय सर्वांना,
आपलाही टाइम झालाय मित्रांनो, लाईव्ह खूप मोठी होत आहे. चला तर बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपापले नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.
बाय सर्वांना.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरु. तुमची जोडी खूप छान, हात जोडून दोघांना ही धन्यवाद. धन्यवाद संदीप दादा, आजवर तुम्ही खूप छान सपोर्ट केला आहे.
धन्यवाद संदीप दादा, संदीप दादा धन्यवाद.
असाच इथून पुढे दादा सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तुमच्या म्हणजे सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो.
सपोर्टची गरज आहे.
आपले दादा म्हणतात ओके ओके, चालतंय दादा.
ओके
चला तर मग मित्रांनो, घ्या काळजी, पावसाळ्याचे दिवस आहेत, काळजी घ्या सर्वांनी.
बाय सर्वांना.
चला तर मग लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्ट करतो मी दाजी ताई. हो दादा, तुम्ही पहिल्यापासून आम्हाला सपोर्ट केलेला आहे दादा.
आम्हाला सर्वांना
जसं आम्ही जसं आम्ही चॅनल खोललंय तसं तुम्ही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केलाय.
सपोर्ट करता.
आम्हा आणि आम्हालाच नाही तर भरपूर तुम्ही भरपूर आयडीला तुम्ही सपोर्ट केलेला आहे. आज तुमचे दादा शॉर्ट व्हिडिओ पाहिले आणि तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स केलेले आहेत आज दादा. संदीप दादा
रुपेश दादांची पण बंद करायची.
आले आपले मनोहर दादा आले. नमस्कार ताई व दादा, लाईक डन.
हो, नमस्कार नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद मनोहर दादा.
धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मनोहर दादा बरोबर बंद करायचे आले बाकी.
हा, मनोहर दादा बरोबर बंद करायच्या टायमाला मनोहर दादा येतात, हजेरी लावतात. पण आपले मनोहर दादा पण हजेरी लावतात. संदीप दादा म्हणतात बाई ताई दाजी तब्येतीची काळजी घ्या.
बाय.
ओके ओके दादा.
ओके ओके बाय. तुम्ही तुमची काळजी घ्या. तुम्ही तुमची काळजी घ्या संदीप दादा.
मनोहर दादा आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
झालं का दादा जेवण? मनोहर दादा जेवण झालं का? लाईक डन केलं म्हणतात.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर वीस मिनिटं पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. निरोप घेतो तुमचा सर्वांचा. संदीप सोनटक्के बाय दादा, bye bye.
Bye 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 bye.
आपल्या गावात आल्यासारखे वाटतं आपल्या लाईव्हला. हो का दादा?
<chuckles> चालते चालते. धन्यवाद धन्यवाद.
मनोहर दादा धन्यवाद, धन्यवाद मनोहर दादा.
आणि आम्हाला पण तुमच्याशी बोलून असं वाटतं गावच्या आपल्या गावालाच आपण बोलत आहोत. इथं बाहेर निघाल्यानंतर हिंदी किंवा इकडलीच भाषा ऐकायला भेटते. एक असं आहे का लाईव्ह वर आपण गेल्यानंतर आम्हाला मराठी बोलता येतं. आणि
गावाला लाईव्ह घेतलं का दादा असं वाटतं जसं काय आपण गावाला फिरून आलो.
<chuckles>
चला तर मग दादा धन्यवाद. सर्व दादांना ताईंना धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.
काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
मस्त राहा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय सर्वांना, शुभरात्री, स्वीट ड्रीम्स, बाय.